पौष महिन्याच्या रविवारी सूर्यदेवाची यथासांग पूजा करून रविवारची कथा वाचली किंवा ऐकली जाते. तर रविवारच्या उपवासाच्या आख्यायिकेनुसार प्राचीन काळी एक वृद्ध स्त्री राहत होती. ती नियमितपणे रविवारचा उपवास करत असे. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आजी दररोज आंघोळ आटपून शेणाने अंगण स्वच्छ करायची, सूर्यदेवाची पूजा करून आराधना करायची आणि रविवारच्या व्रताची कहाणी ऐकून दिवसातून एकदा सूर्यदेवाला अन्नदान किंवा मग अर्घ्य द्यायची. सूर्यदेवाच्या कृपेमुळे वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता व त्रास कधीही झाला नाही. हळूहळू तिचे घर पैसे आणि अन्नाने भरत होते. त्या वृद्ध महिलेला आनंदी असल्याचे पाहून तिच्या शेजाऱ्याला तिला तिचा हेवा वाटू लागला. म्हातारीने गाय पाळली नाही, त्यामुळे ती शेजारच्या अंगणातून शेण घेऊन येत असे. काही विचार करून शेजाऱ्याने आपली गाय घरात बांधली. रविवारी शेणखत न मिळाल्याने वृद्ध महिलेला अंगण सारवता येत नव्हते. अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेने सूर्याला भोग अर्पण केले नाही आणि त्या दिवशी अन्नही ग्रहण केले नाही. मग सूर्यास्ताच्या वेळी वृद्ध स्त्रीने भुकेने आणि तहानेने तशीच अशक्त होऊन झोपी गेली. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हातारीने जेव्हा डोळे उघडले तेव्हा तिच्या अंगणात एक सुंदर गाय आणि वासरू बांधलेले पाहिले आणि तिला खूपच आश्चर्य वाटले. गायीला अंगणात बांधून पटकन चारा आणून तिने चारा दिला. शेजाऱ्याने त्या वृद्ध महिलेच्या अंगणात एक सुंदर गाय आणि वासरू बांधलेले पाहिले तेव्हा ती त्यांच्यापेक्षाही जास्त तिच्यावरती जळू लागली. मग गायीने सोन्याचे शेण दिले. शेणखत बघून तर आणखीनच शेजाऱ्याचे डोळे दिपले. शेजाऱ्याला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून त्याने ते लगेच शेण उचलले आणि आपल्या घरी घेऊन गेली. तिचे शेण तिथेच ठेवून दिले. त्या सोन्यामुळे शेजारी काही दिवसातच खूपच श्रीमंत झाली. गाय दररोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण द्यायची आणि म्हातारी उठण्यापूर्वीच शेजारीन ते शेण घेऊन जायची आणि स्वतःच्या गाईचं शेण त्या गाईच्या ठिकाणी ठेवायची. बरेच दिवस झाले त्या वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीच माहिती नव्हती. पूर्वीप्रमाणेच वृद्ध स्त्री दर रविवारी सूर्यदेवाचा उपवास करून कथा ऐकायची. पण सूर्यदेवाला शेजाऱ्याची धूर्तता कळाली आणि त्यांनी जोरदार वादळ सुरू केले. वादळ पाहून वृद्ध महिलेने आपली गाय जी आहे ती घरात बांधली आणि सकाळी उठून वृद्ध महिलेने पाहिले तर गायीने सोन्याचे शेण दिले होते. त्यामुळे म्हातारीला खूपच आश्चर्य वाटले. त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गाय आपल्या घरातच बांधायला सुरुवात केली. सोन्याच्या शेणाने म्हातारी काही दिवसातच खूपच श्रीमंत झाली.
त्या वृद्ध स्त्रीच्या श्रीमंतीमुळेच शेजारी तिच्यावरती खूपच जळत होती आणि तिने तिच्या नवऱ्याला सांगून ती गाय तिच्या नगराच्या राजाकडे पाठवायला सांगितली. सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला. त्याने ती गाय लगेच विकत घेतली. ती गाय राजवाड्यामध्ये बांधली. जेव्हा सकाळी राजाने त्या गायीचे सोन्याचे शेण पाहिले तेव्हा त्याला सुद्धा खूपच आश्चर्य वाटले. दुसरीकडे सूर्यदेवाला एका भुकेल्या आणि तहानलेल्या वृद्ध स्त्रीला या प्रकारे प्रार्थना करताना पाहून खूपच दया आली. सूर्यदेवाला त्या म्हातारीची दया आल्यामुळे त्याच रात्री सूर्यदेवाने राजाला स्वप्नात जाऊन सांगितले की राजन, म्हातारीची गाय आणि वासरू त्वरित तिला परत कर, नाहीतर तुझ्यावर संकटाचा डोंगर कोसळेल, तुझा राजवाडा उद्ध्वस्त होईल. सूर्यदेवाच्या स्वप्नाने राजा भयभीत झाला होता. सकाळी उठल्याबरोबर राजाने गाय आणि वासरू त्या वृद्ध महिलेकडे परत दिले. राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप पैसे देऊन माफी सुद्धा मागितली. राजाने शेजारी आणि तिच्या पतीला त्यांच्या वाईट दुष्कर्माबद्दल शिक्षा केली. मग राजाने संपूर्ण राज्यात अशी घोषणा केली की सर्व स्त्री पुरुषांनी रविवारचा सूर्यदेवाचा उपवास करावा. रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांची घरे ऐश्वर्याने भरून जातील, त्यांच्या घरी सुख समृद्धी नांदेल, राज्यात सर्वत्र समृद्धी आणि आनंद पसरेल. स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागले आणि सर्व लोकांचे शारीरिक कष्ट सुद्धा दूर झाले. त्यामुळे पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि कहाणी सुद्धा वाचली किंवा मग ऐकली जाते. ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.